नमस्कार, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसान भरपाईपोटी अनेक शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यातील मदत मिळाली आहे. पण हेक्टरी अठरा हजार पाचशे रुपयांच्या घोषणेबाबत शेतकऱ्यांमध्ये मोठा संभ्रम आहे. उर्वरित मदतीचे काय झाले? या संदर्भातील चौतीस जिल्ह्यांची सविस्तर माहिती आणि सत्य परिस्थिती आज आपण जाणून घेणार आहोत. अतिवृष्टीमुळे नुकसान झाल्यानंतर पिकांचे पंचनामे पूर्ण करण्यात आले. या पंचनाम्यांच्या आधारे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपयेप्रमाणे अनुदानाची रक्कम जमा करण्यात आली आहे. याशिवाय रब्बी आणि पेरणीचे अनुदानही काही प्रमाणात जमा झाले आहे. शेतकऱ्यांना आठ हजार पाचशे रुपये मिळाले आहेत, पण वरची रक्कम किंवा दुसरा टप्पा कधी मिळणार हा प्रश्न सर्वांना पडला आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता त्यांनी स्पष्ट केले की सध्या राज्य किंवा केंद्र सरकारकडून अठरा हजार पाचशे रुपयांच्या पॅकेज वितरणाबाबत कोणतीही अधिकृत माहिती किंवा जी आर आलेला नाही. त्यामुळे ही उर्वरित रक्कम जमा होण्याबाबत सध्या तरी कोणतीही निश्चित तारीख सांगता येणार नाही. शासनाकडून नवीन आदेश आल्यावरच पुढील कार्यवाही केली जाईल. राज्यातील ज्या एकतीस ते चौतीस जिल्ह्यांमध्ये पिकांचे साठ टक्के ते ऐंशी टक्के नुकसान झाले होते तिथे ही भरपाई लागू आहे. यामध्ये प्रमुख जिल्ह्यांचा समावेश आहे. हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, अहिल्यानगर, नांदेड, परभणी, यवतमाळ, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, सांगली, सातारा, सोलापूर आणि इतर नुकसानग्रस्त जिल्हे. ज्या शेतकऱ्यांचे नाव यादीत असूनही त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. अनेक शेतकऱ्यांचे फार्मर I D तयार नाहीत किंवा सामायिक क्षेत्र असल्यामुळे तांत्रिक अडचणी आल्या आहेत. या सर्व कारणांसाठी तुम्हाला के वाय सी करणे गरजेचे आहे. तुम्ही त्वरित तुमच्या जवळच्या महा ई सेवा केंद्रात, तलाठी कार्यालयात किंवा तहसील कार्यालयात जाऊन तुमची के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी. के वाय सी झाल्यानंतरच अडकलेले पैसे खात्यावर जमा होण्याचा मार्ग मोकळा होईल. शेतकरी मित्रांनो, सध्या अठरा हजार पाचशे रुपयांच्या मदतीबाबत शासनाकडून कोणताही नवीन आदेश आलेला नाही. जुन्या घोषणेनुसार आठ हजार पाचशे रुपये मिळाले आहेत. नवीन जी आर आल्यास आम्ही तुम्हाला त्वरित माहिती देऊ. तोपर्यंत ज्यांचे पैसे अडकले आहेत त्यांनी लवकरात लवकर के वाय सी पूर्ण करून घ्यावी. मी रुचिता या महत्त्वपूर्ण माहितीसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.